लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसापासून पावसानं दडी दिलेली असताना शुक्रवारी शहरात काल रिमझिम पाऊस बरसला. सकाळपासून ढगाळ वातावरण असताना दुपारी उशिरा पाऊस झाला. मात्र मुसळधार पावसाची नाशिककरांना अद्यापही प्रतीक्षा कायम आहे. दिवसभरात 5.9 अंश सेल्सिअस पावसाची नोंद झाली आहे. काही दिवसांपूर्वी नाशिक शहरासह उपनगर भागामध्ये तुरळक स्वरूपात पाऊस झालेला असताना त्यानंतर मात्र पावसानं दडी दिलेली होती. प्रखर सूर्यकिरणांमुळे रस्त्यावरील चिखल धुळीस रूपांतरित झाल्यानं वातावरणातील धुलीकणांचं प्रमाण वाढलेलं होतं. वाहन चालकांना वाहन चालवताना या धुलीकणाचा त्रास उद्भवत होता. ढगाळ वातावरणामुळे वाढलेला उकाडा, पाणी टंचाईचे संकट यासोबत धुळीमुळे नेत्रविकार असे तिहेरी संकट नाशिककरांसमोर उभे ठाकलेले होते. अशात काल शुक्रवारी दुपारी उशिरा शहर परिसरात पावसानं हजेरी लावत सर्वांनाच दिलासा दिलाय. सायंकाळी सुद्धा अधूनमधून शहरासह उपनगर भागामध्ये पावसाच्या रिमझिम सरी कोसळत होत्या. दरम्यान पावसामुळे वातावरणात गारवा जाणवत होता. नाशिकचे किमान तापमान 23.2 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 28.8 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं आहे. जुलै महिना सुरू असल्यानं आता रिमझिम पावसावर भागणार नसून मुसळधार पावसाची अपेक्षा नागरिकांना लागली आहे. येत्या काही दिवसात जोरदार पाऊस झाला नाही तर नाशिककरांच्या चिंतेत आणखीन भर पडणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.